नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. हे मराठी शाहीच्या इतिहासातील अतिशय दुर्दैवी पान आहे. महापराक्रमी रणमार्तंड भैरव रणझुंजार सरसेनापती संताजी राजे घोरपडे हे औरंगजेबाच्या कुटील कारस्थानास तसेच अनअनुभवी दुबळ्या राजाराम छत्रपतीच्या कोडग्या धोरणाने एकटे पाडले गेले आणि त्यांची निष्ठुर हत्या केली गेली. एक स्वराज्याचा छत्रपती आणि त्याचा दुय्यम संधीसाधू सेनापती धनसिंग उर्फ धनाजी जाधवांच्या द्वेषपूर्ण धोरणामुळे महान सरसेनापती संताजीराव घोरपडेंना निर्घृण ठार मारले गेले. तो मराठी शाहीच्या इतिहासातील काळाकुट्ट दुर्दैवी दिवस होता. म्हातारा औरंगजेब तर खुशच होता. त्यांची पाताळयंत्री रणनीती सफल झाली होती. संताजीरावांना धनाजी जाधवापासून वेगळे करण्यात, पर्यायाने सुकुमार राजाराम छत्रपतीपासून तोडण्यात औरंगजेब पूर्णतः सफल झाला होता. ज्या संताजी धनाजी जोडगोळीने मुघलांना जईस तई काष्टीपाशाने झोडपून काढले, त्या संताजी धनाजीमध्येच वैमनस्य वितुष्ट निर्माण केले. मराठ्यांच्या वैभवशाली इतिहासात संताजी घोरपडे सारखा महान सरसेनापती झालाच नाही. त्यांचे भीम पराक्रम अचंबित करणारे होते, भव्य होते, अद्भुत होते, शत्रूचा संपूर्ण बिमोड करणारे होते. ज्यावेळी महापराक्रमी संभाजी राजेंना ठार मारले होते, महाराणी येसुबाई, राजपुत्र शिवाजी द्वितीय, स्वराज्याची राजधानी रायगड हे मुघलांनी लूटपाट जाळपोळ करून नष्ट केले होते. स्वराज्य मोडकळीस आले होते. राजाराम छत्रपती महाराष्ट्रापासून थेट दूर दक्षिणेत जिंजीला होते. अशा काळात मराठी शाही अन स्वराज्याचे रक्षण करणारा एकच वीर, एक आस, एक किरण म्हणून महावीर संताजीराजे घोरपडे हे महान सरसेनापती कार्य करीत होते. मुघली ठाण्यात अक्षरशः धुमाकूळ गाजवीत मुघलांचे लचके तोडत शह देत आपले वर्चस्व सिद्ध करीत अजूनही स्वराज्य धगधगीत जिवंत आहे हे संताजी घोरपडेच्या महापराक्रमाने साध्य झाले होते. छ्त्रपती संभाजी महाराजांच्या निर्घृण हत्येचा बदला घेण्यासाठी अवघ्या दीड हजार सैन्यानिशी औरंगजेबाच्या पन्नास हजार सैनिक असलेल्या तुळापूर येथील छावणीवर घोडदौडीने हल्ला करीत सळसळत आक्रमण करीत विठोजी चव्हाण बहिर्जी घोरपडे समवेत औरंगजेबावर चालून गेले. भयंकर कापाकापी कत्तल केली. गुलाबबार या शामियान्यात वरील दोन सोन्याचे कळस कापून काढले. औरंगजेब मरणार होता. लपून राहिल्याने सुदैवाने तो वाचला. त्यावेळेपासूनच औरंगजेब आणि मुघल सैन्य संताजी घोरपडेंना प्रचंड घाबरू लागले. जिंजीला झुल्फिकार खानाने वेढा घातला. छत्रपती राजाराम महाराजांनी स्वराज्याच्या शत्रूशी गुप्त संधान बांधून झुल्फिकार खानाशी आतून मैत्रीच ठेवली. लुटुपुटूची लढाई मात्र आतून गुप्त संगनमत. याबाबत संताजी घोरपडे राजाराम महाराजांवर नाराज होते. स्थानिक शूर नायक सरदार रायप्पा नायकाचा झुल्फिकार खान हा क्रमांक एकचा शत्रू होता. यामुळे रायप्पा नायक राजाराम महाराजांवर नाराज होते. बहिर्जी घोरपडे हे पराक्रमी सरदार जे संताजीचे बंधू आणि सेनानायक होते, त्यांचाही झुल्फिकार खानाला विरोध होता. कारण संताजीचे धोरणच होते, हातात आलेल्या शत्रूला माफी न देता त्यांचे समूळ निर्दालन करावे. परंतु राजाराम छत्रपतींनी डोळेझाक करीत झुल्फिकार खान जिंजीला पोसून ठेवला. जिंजीला गडावरील कारभारी मंडळी आणि दफ्तर हे राजाराम छत्रपतींची दिशाभूल करीत संताजीरावांबद्दल खोटे आरोप करीत वितुष्ट निर्माण करीत होते. संताजीरावाच्या स्वामीभक्ती, एकनिष्ठता, पराक्रम यावर संशय घेत राजारामला पटवून देत संताजीरावांविरुद्ध कांगाया करीत असे. जिंजीतील दरबारी कुटील कारस्थानी मंडळी ही यशस्वी ठरली. संताजीरावांना अटक करावी अथवा संताजीचा पूर्ण बिमोड करावा. यामध्ये औरंगजेबाचा मराठा सरदार, ज्यावर राजाराम यांनी अतिविश्वास टाकला, स्वराज्यात सामील करून घेतले, तो म्हसवडचा नागोजी माने. अमृतराव निंबाळकर यांनी धनाजी जाधवरावांना संताजी विरुद्ध भडकविले आणि संताजी घोरपडेंना केव्हा ठार मारावे यांचे आडाखे बांधू लागले. धनाजी जाधव हे जिजाऊ मासाहेबांच्या सिंदखेडेतील जाधव कुटुंबातील होते. त्यामुळे राजारामाचा कल हा धनाजीकडेच होता. जरी संताजी घोरपडे हे महापराक्रमाने सरसेनापती झाले, स्वराज्यासाठी एकनिष्ठतेने दिनरात्र अखंड सेवा करीत होते, तरी संधी साधू मत्सरी धनसिंग धनसिंग जाधव हे सरसेनापती पदासाठी सदा उत्सुक होते. पराक्रमाने आणि गनिमी कावा व लढाईत ते संताजी घोरपडेपेक्षा दुय्यम होते. राजाराम छत्रपती इतके मुत्सद्दी, हुशार राजकारणपटू नव्हते. दरबाराच्या कारभाराच्या मताप्रमाणे ते चालत. दूरदृष्टी, परिपक्वता, विशाल मन नव्हते. त्यामुळे स्वतःच्याच एका महान पराक्रमी सरसेनापती संताजी घोरपडे बाबत दरबारी कारभारी कारभारी मंडळी खोट्या कांगाया करीत ते राजाराम छत्रपतींना कधीच ध्यानात आले नाही. जो सरसेनापती छत्रपतींच्या अनुपस्थितीत महाराष्ट्र, कर्नाटक, तमिळनाडूत एकेका वेळी शत्रूला धरून ठेवतो, लांडगे तोड करतो, स्वराज्याचे पर्यायाने छत्रपती राजेंचे रक्षण करतो, त्याच सरसेनापती विरुद्ध आक्रमण करण्यासाठी छत्रपती आपल्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतो. प्रल्हादपंत निराजी रावजी, हुकुमतपणा रामचंद्रपंत अमात्य यांचा संताजी घोरपडेबाबत आकस होता. संताजींना सरसेनापती पदावरून काढून टाकावे म्हणून राजाराम छत्रपतीचे कान भरीत. संताजी घोरपडेची कार्यशैली अद्भुत स्वतंत्र शैली होती. स्वतःच्या लष्करात कडक शिस्त, कुठलीही ढिसाई मंजूर नव्हती. शत्रूवर कुठलीही दयामाया न दाखविणे.
शत्रूचे संपूर्ण पारिपत्य करणे, स्वराज्याला एकनिष्ठ राहणे. याउलट धनाजी मवाळ संधीसाधू तडजोडी होता. राजाराम छत्रपती हे तडजोडीचे राजकारण करीत होते. ते स्वतंत्र बाणा, स्वाभिमानी शूर स्वराज्यनिष्ठा संताजीला मंजूर नव्हते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात तसेच छत्रपती संभाजी महाराज हे मराठा सरदारांना वतन जहागिरी देण्यास स्वराज्यात बंदी होती. अगदी याविरुद्ध स्वराज्यातील फुटीर सरदारांना राजाराम छत्रपतींनी वतन वाटले. हे संताजी घोरपडेंना मान्य नव्हते. याचा अंतस्थ विरोध राजाराम आणि संताजीमध्ये होता. यातूनच दोघांमध्ये अंतस्थ विरोध निर्माण झाला. छत्रपती शिवाजी महाराजांना जसे स्वामिनिष्ठ सरदार पुणे जाणते मुत्सद्दी मित्र मावळे जिजाऊ मासाहेब यांचे मार्गदर्शन लाभले, तद्वतच संभाजीराजांना काही प्रमाणात लाभले. त्या मानाने राजाराम छत्रपतींना लाभले नाहीत. जिंजीत गडीत सुखरूप राहून ते राज्यकारभार करीत होते. त्यामुळे इतके अनुभवी आणि पराक्रमी नव्हते. लढाईचा अनुभव नव्हता. त्यामुळे संताजी घोरपडेवर जळफळाट असणारे दरबारी कारभारी कारभारीच्या कऱ्यात जाऊन अविचारी निर्णय घेणारे होते. धनाजी जाधवांचा पुत्र पतंगराव जाधव जो संताजीकडे गनिमी कावा शिकण्यासाठी होता, त्याला अमृतराव निंबाळकर याने निर्घृणपणे मारला. यामुळे चिडून संताजी घोरपडेंनी प्रतिज्ञा केली की अमृतराव निंबाळकराचा मुडदा पाडावा आणि तो पाडला. अमृतराव निंबाळकर हा राजाराम छत्रपतींच्या पत्नीच्या नातेवाईक होता. त्यामुळे राजाराम छत्रपती संताजीरावांविरुद्ध डूख धरून होते. ज्या राजारामाने जुल्फिकार खानासोबत सख्य होते त्याला औरंगजेबाने सक्त ताकीद देत जिंजीचा वेढा भक्कम करून राजारामास ठार करावे असे सक्त आदेश दिले. मदतीसाठी संताजी आणि धनाजींनी फौजेनिशी जिंजीला चालून यावे असे फरमान सोडले. औरंगजेबाचा मोठा सरदार हिम्मतखान पस्तीस हजार सैन्याला कधी पराभूत करीत कधी माघार घेत संताजी घोरपडे जिंजीला पोहोचले. दरबारात छत्रपतींना मुजरे झाले. छत्रपती आपला सन्मान करतील, आनंदी असतील असे संताजीरावास वाटले, परंतु झाले उलटेच. संताजी घोरपडे विरुद्ध राजारामाचा सर्व दरबार एकवटला होता आणि संताजींचे सरसेनापती पद काढून टाकावे यासाठी ठाण मांडून बसला होता. मुद्दामच संताजींना खवळविण्यासाठी, उणे दुणे काढण्यासाठी आसुसलेला होता. धनाजी जाधव, नागोजी माने, दरबारी कारभारी कारभारी आणि खुद्द राजाराम छत्रपती भर दरबारात संताजी घोरपडेचा अपमान केला. मग संताजीही चूप बसले नाहीत. संतापलेल्या संताजी महाराजांनी छत्रपतींनाच खडे बोल सुनावले. आमच्यासारखे निष्ठावंत स्वराज्य सेवक असल्याने हे स्वराज्य आणि छत्रपती जिवंत आहेत. आणि ते दरबार सोडून भावनाद्वेषाने निघून गेले. राजाराम छत्रपतींनी तात्काळ संताजीचे सरसेनापती पद काढून घेऊन धनाजी जाधवांना सरसेनापती पद बहाल केले आणि संताजी घोरपडे विरुद्ध मोहीम काढण्याचे आदेश दिले. दुःख आणि हवालदिल होत संताजी निवडक विश्वासू सरदारसहित महाराष्ट्रात आले. त्यावेळी त्यांची फौज जेमतेम पाच हजाराहून कमी होती. शंभू महादेवाच्या डोंगर रांगेत ते गुप्तपणे राहू लागले. नागोजी माने आणि धनाजी जाधव हे संताजीरावाच्या मागावरच होते. अठरा जून सोळाशे सत्त्याण्णव ला शंभू महादेवाच्या डोंगरात सकाळी ओढ्यात सूर्यास अर्घ देत असताना निशस्त्र असताना नागोजी मानेंनी संताजीरावाचा शिरछेद केला. त्यांचे शिर कापून औरंगजेबाला भेट केले. एक महान महाक्रमी पर्व संपले. ज्याप्रमाणे महापराक्रमी संभाजी महाराजांचा खून केला त्याचप्रमाणे संताजी घोरपडेची अखेर केली. यामध्ये फंद फितूर फुटीर मराठी राजकारण्यांना काय मिळाले? छत्रपती राजाराम महाराजांनी आपला एक हात तोडला. भद्रकाली ताराबाई राणीचा राजारामच्या या कार्यपद्धतीस विरोध होता. पुढे तारा राणीने संताजीरावांचे बंधू बहिर्जी उर्फ हिंदूराव घोरपडे, संताजींचे पुत्र पिराजी घोरपडे, राणोजी घोरपडे तसेच पुढील काळात संताजींचे नातू या सर्व सर्वांना स्वराज्यात सेवेत सामावून घेतले. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.